रकुल कार्तिकेय पार्वती महादेव उर्फ संदीप मोझर 4 मेला आदरणीय शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यामध्ये दिनांक 4 मे रोजी जिल्हा परिषद मैदानावर सायंकाळी 6 वाजता हजारो कार्यकर्त्यांच्या समवेत करणार प्रवेश. 6 वर्षे अलिप्त असलेले संदीप मोझर पुन्हा होणार राजकारणात सक्रिय.
येत्या 4 तारखेला आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट याच्यामध्ये मी प्रवेश करत आहे.
कुठं प्रवेश होणार आहे आपला?
जिल्हा परिषद मैदानावर सायंकाळी 6 वाजता.
किती कार्यकर्ते असणार?
हजारोंच्या संख्येने. आणि आजपासूनच मी कामाला लागतोय हजारोंच्या संख्येने. आणि मला 6.5 वर्षाचा गॅप असल्यामुळे अध्यात्माचा, त्याच्यामुळे मला भेटता नाही आलं होतं. तर आजपासून गाव बैठका सुरू आहेत, तर मी आजपासूनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रचार सुरू करतोय. तुतारीचं रणशिंग फुंकायला आजपासूनच सुरुवात.